श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला पिवळ्या कवडीचे छान असे उपाय सांगणार आहे. पिवळी कवडी म्हणजे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं आणि लक्ष्मी मातेचं मातेला लक्ष्मी मातेचं वरदान असंही पिवळी कवडीला म्हटलं जातं. अगदी आपण सर्वांना माहिती आहे की पिवळ्या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. लक्ष्मी माते की जय हो असं आपण नेहमी म्हणतो, लक्ष्मी माते की जय हो. लक्ष्मी मातेचा आपण जेवढा जय जयकार करू, जेवढं नामस्मरण करू, तेवढी लक्ष्मी माता आपल्यावरती प्रभावित होते किंवा प्रसन्न होते. तर आज मी ह्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी अगदी छान छोटे मोठे असे उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, पिवळ्या पिवळ्या कवडी पिवळी कवडी आपल्याकडे असणे किंवा पिवळ्या कवडीचे उपाय करणं याचा अर्थ की लक्ष्मी माता साक्षात आपल्याला आशीर्वाद देणं किंवा लक्ष्मी माता स्वतःहून आपल्या घरी येणं आणि लक्ष्मी मातेनं आपल्याला ती बुद्धी देणं, आपल्याकडनं ती सेवा करून घेणं म्हणजे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न आहे असं म्हणायलाही हरकत नाही. तर सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. लक्ष्मी आपल्याला पिवळी कवडी कवडी ही लक्ष्मी मातेला आकर्षित करते हे सर्वांनाच माहिती आहे. तर त्यासाठी पहिला उपाय काय करायचा आहे, तर पिव एक आपल्याला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. पहा, पिवळ्या कवड्या शक्यतो भेटत नाहीत, पण जिथे पूजेचे साहित्य वगैरे भेटतं किंवा आपण ज्यावेळेस तुळजापूरला आपल्या कुलदेवतेला किंवा तुमच्या तुमची जी कोणती तुळजा आमची तुळजापूरची आई भवानी माता कुलदेवी आहे, तुमची जी कोणती कुलदेवी असेल, तुम्ही जेव्हा कुलदेवीला तुमच्या जाल तर त्यावेळेसच तुम्हाला भरपूर पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहेत. कारण पिवळ्या कवड्या हे लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे पिवळ्या कवड्या शक्यतो भेटत नाहीत. तिथनं घेऊन या किंवा तुमच्या जवळपास जर एखादं पूजेचं साहित्याचं दुकान असेल तर तिथेही शक्यतो जर भेटल्या तर जास्तच घेऊन ठेवा. तर पहा, पिवळी पिवळी कवडी ही लक्ष्मी मातेला आकर्षित करते. त्याचप्रमाणे पिवळी कवडी जर आपण पिवळ्या कवडीचे उपाय जर केले तर पैसा आपल्याकडे येतो, पैसा आकर्षित होतो. आपल्या घरामध्ये क कधीही पैसा किंवा धनाची कमी पडत नाही, आपल्याला कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. आपलं भाग्य उजाळायला मदत होते किंवा भाग्योदय होतो आपला ज्यावेळेस आपण पिवळ्या कवडीचे उपाय करतो. त्यानंतर ना पहा, पिवळी कवडी लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे हेही मी तुम्हाला सांगितलं. पिवळी कवडी जर आपण खिशामध्ये जर ठेवली तर पिवळी कव दोन पिवळ्या कवड्या आपण एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या खिशामध्ये जरी ठेवल्या तरीही आपल्या खिशामध्ये पैशाची नेहमी चंगळ होते. आपल्या खिशामध्ये कधीही पैसा नाही असं कधीही होत नाही, कंटिन्यू आपल्या खिशामध्ये पैसा राहतो. तर आपल्याला कधीही पैसा कमी पडत नाही. म्हणूनच पिवळ्या कवडीला लक्ष्मी मातेचं स्वरूप किंवा राजा कवडी असंही म्हटलं जातं. त्यानंतरनं जर आपण ती धारण केली किंवा परिधान केली असं जरी म्हटलं तरी चालेल. जर आपण ती धारण केली आपण गळ्यामध्ये किंवा हातामध्ये ब्रेसलेट म्हणून किंवा कमरेला जर आपण पिवळी कवडी जर बांधली तरीही आपल्याला लक्ष्मी मात माता भरभरून असे आशीर्वाद देते आणि लक्ष्मी माता नेहमीच आपलं रक्षण करते. आपल्याला कोणतीही नजर बाधा वगैरे कधीही काळी बाधा वगैरे होत नाही, त्याचा लवलेशही आपल्याला कधी होत नाही. त्याचप्रमाणे गुरुवारी जर आपण लक्ष्मी मातेची आराधना केली, लक्ष्मी मातेचा जय महालक्ष्मी माता, लक्ष्मी माते की जय हो असे साध्या साध्या मंत्रांचा जरी जप केला तरीही लक्ष्मी माता आपल्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसन्न होते. आपल्याला माहिती आहे गुरुवार हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे, म्हणून शक्यतो गुरुवारी आपण लक्ष्मी मातेचे जर उपाय जर केले तर अनन्यसाधारण असं फळ आपल्याला प्राप्त होतं. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजावरती जर आपण पिवळी कवडी कवडी जर पिवळी कवडी जर आपण बांधली तर त्याचंही अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण मुख्य दरवाजावरती ही पिवळी कवडी बांधणार आहोत त्यावेळेस प्रथम आपल्याला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाच्या पुढचा जो पॅसेस आहे किंवा जे अंगण आहे ते व्यवस्थित असं झाडून घ्यायचं आहे. तेथे हळदीच्या पाण्याचा सडा वगैरे टाकायचा आहे. सडा वगैरे टाकून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला काय कर सडा वगैरे टाकायचा आहे. जर फरशी जर असेल तर व्यवस्थित असं स्वच्छ हळदीच्या पाण्याने पुसून वगैरे घ्या. हे पुसून वगैरे घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक आपल्या एक पिवळ्या रंगाचा कपडा किंवा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच कवड्या आणि पाच हळकुंड, हळकुंड पहा मसाल्याच्या दुकानामध्ये जे कोरडं मोठं हळकुंड भेटतं ते हळकुंड आणायचे आहेत. पाच पिवळ्या कवड्या आणि पाच हळकुंड घ्यायचे आहेत. ही पाच कवड्या आणि पाच हळकुंड एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये, पुन्हा सांगते काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये, बोलताना आधी पिवळा रंग सांगितला, सॉरी पिवळ्या रंगाचा कपडा नाही, तर काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला पाच पिवळ्या कवड्या आणि पाच हळकुंड बांधायची आहेत, बांधायचे आहे. आणि तो ती जी पोटली तयार होईल काळ्या रंगाच्या जी पोटली तयार होईल पाच कवड्यांची आणि पाच हळकुंडाची, ही तुम्हाला मुख्य दरवाजाला, तुमच्या मुख्य दरवाजाला ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये एंटर करता, बाहेरून ज्यावेळेस आतमध्ये एंटर करता त्यावेळेस तुमचा जो उजवा हात आहे, उजव्या हाताच्या बाजूला तुम्हाला ती पोटली त्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे, बाहेरच्या बाजूनेच बांधायची आहे. ही पोटली बाहेरच्या बाजूने उजव्या साईडला जर बांधली तर जी काही अवलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्र प्रवेश करणार आहे ती अवलक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे जी सलक्ष्मी आपल्या घरामध्ये आहे तीही बाहेर जात नाही आणि जे काही लक्ष्मी घरामध्ये एंटर करणार आहे तिलाही अट्रॅक्ट करण्याचं काम हे हळकुंड करतं. म्हणून आपल्याला हे हळकुंड आणि कवड्या ह्या तिथे बांधायच्या आहेत, मुख्य दरवाजाला बांधायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे पहा लोक सगळी चांगल्या इंटेन्शनने येतात, चांगल्या भावनेने येतात असं नाही, तर वेगवेगळ्या वाईट भावनेनेही येतात, वेगवेगळ्या नजरदोष आपल्याला लागतात, त्यांच्या नजरा त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं असते आपल्याला माहिती नसतं. तर ह्या नजरदोषांपासूनही ही पोटली आपलं रक्षण करते, म्हणून ही पोटली आपल्याला बांधायची आहे. त्याचप्रमाणे सहावा उपाय सांगणार आहे. सहावा उपाय आहे धनप्राप्तीसाठी किंवा कर्ज, जे काही आपल्यावरती कर्ज आहे कर्जाचे हप्तेही भरणं शक्य होत नाही. अक्षरशः ह्या कर्जापायी बहुतेक लोकांनी आत्महत्याही केलेल्या आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे. तर हे कर्ज, हे जे कर्जाचा बोज आहे हा कमी व्हावा, हे कर्ज संपून जावं यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. ह्या अकरा पिवळ्या कप कवड्या तुम्हाला पिवळा रेशमी रंगाचं जर रेशमी पिवळा रेशमी कपडा जर तुम्हाला भेटला तर अतिशय उत्तम. रेशमी पिवळा रंगाचा कपडा नाही भेटला तर फक्त पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा पिवळ्या रंगाचा रुमाल किंवा पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा किंवा पोटली जरी भेटली तरीही चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला ह्या अकरा ज्या पिवळ्या कवड्या आहेत ह्या बांधायच्या आहेत आणि ह्या तुम्हाला तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. जवळ म्हणजे तुम्हाला तुमचा जो गल्ला आहे, तुमचं जे म्हणजे तुम्ही जिथे पैसा ठेवता, जिथे तुमचं धन ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. यामुळे काय होईल, तुमचं जे कर्ज आहे त्या कर्जाचे हप्ते फिटायला मदत होईल. हे पहा, हे उपाय करताना आपल्याला कर्मही करायचे आहेत, फक्त उपाय करून होणार नाही, आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे. काम केलं तर पैसा येणार आहे, पैसा आला तर आपले हप्ते फिटणार आहे. फक्त उपाय जर केले तर जे वायफळ खर्च आपल्याकडनं होत आहे त्या वायफळ खर्चांवरती काय होतं, वचक बसतो आणि ते खर्च आपले कमी होतात. म्हणून आपल्याला हे हे करायचं आहे. या पिवळ्या कवड्या आपल्याला पिवळ्या कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीत किंवा गल्ल्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. पिवळ्या कव कवड्या पैसा धन अट्रॅक्ट करण्याचं काम करतं, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सातवा उपाय जो आहे तर मी तुम्हाला सांगितलं, पूजेच्या ठिकाणी तुम्हाला सात कवड्या आणि सात चिमूट हळद घ्यायची आहे आणि ती आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या पोटलीमध्ये घेऊन आपल्याला पूजेच्या ठिकाणी म्हणजे आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवून कंटिन्यू आपल्याला ती पोटली देवघरामध्येच ठेवायची आहे. यानेही आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हायला खूप अशी मदत होते. त्यानंतर सांगते, लक्ष्मी मात लक्ष्मीच्या समोर म्हणजे आपल्या घरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते किंवा आपलं जे देवघर असतं त्या देवघरामध्ये आपल्याला सात कवड्या व सात हळकुंड ठेवायचे आहेत. पुन्हा सांगते, सात कवड्या आणि सात हळकुंड ठेवायचे आहेत आणि लक्ष्मी मातेस प्रार्थना करायची आहे. लक्ष्मी मातेस काय प्रार्थना करायची आहे, हे लक्ष्मी माते, तू माझ्या घरी कायम वास्तव्य वास्तव्य कर, म्हणजे कायमस्वरूपी तू माझ्या घरामध्ये राहा, कधीही माझ्या घरातून काढता पाया घेऊ नको, असे आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना करून झाल्याच्या नंतर ना पिवळ्या कापड्यामध्ये आपल्याला हे सर्व बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जिथे जिथं पैसा ठेवतो किंवा जिथे जिथं आपण आपलं धन ठेवतो त्या ठिकाणी जाऊन ती पोटली आपल्याला प्रत्येक ठिकाणी टच करायची आहे. त्या पोटलीचा प्रत्येक ठिकाणी स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ती पोटली तुमच्या गल्ल्यामध्ये म्हणजे तुमच्या लॉकरमध्ये तुम्हाला ती पोटली ठेवून द्यायची आहे. ह्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मीचा ओघ वाढतो आणि वायफळ खर्च जे आपले होतात ते वायफळ खर्चावरती ताळेबंद बसतो, वायफळ खर्च करणं आपलं बंद होतं. धनप्राप्तीसाठी हे खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा तुम्हाला मी नववा उपाय सांगणार आहे. नववा उपाय असा आहे, पिवळी कवडी आपण गळ्यात किंवा हातात किंवा कमरेला बांधायचे आहे. यामुळे आपल्याला लागणारे नजरदोष आहे, त्याचप्रमाणे नजरदोष आहे किंवा आपल्यावरती अवकाळी एखादं संकट येतं तर त्या संकटापासून आपले काय होते, रक्षा होते, संकट वगैरे आपल्यावरती येत नाही. त्यासाठी पिवळी कवडी आपल्याला हातात किंवा हातात ब्रेसलेट म्हणून किंवा गळ्यामध्ये किंवा कमरेला आपल्याला बांधायची आहे. त्याचप्रमाणे सांगते पहा, दहावा उपाय सांगणार आहे. दहावा उपाय, ज्यावेळेस आपण एखादी नवीन गाडी घेतो किंवा आपली जी काही मोटरसायकल असेल किंवा तुमची सायकल असेल किंवा तुमची जुनी फोर व्हीलर असेल, तुमची जी काही वाहन असेल त्या वाहनाला तुम्हाला काय करायचं आहे, काळ्या धाग्यामध्ये काळ्या धाग्यामध्ये एक काळा तावीत घ्यायचा किंवा काळा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला तीन कवड्या बांधायच्या आहेत. तीन पिवळ्या रंगाच्या कवड्या बांधायच्या आहेत आणि बांधून हा जो तावीत तयार करणार आहात किंवा ही जे काळ्या धाग्यामध्ये तुम्ही जी पोटली तयार करणार आहात ही पोटली तुम्हाला तुमच्या गाडीला बांधायची आहे. यामुळे काय होतं, तुमच्या गाडीचा कधीही अपघात होत नाही किंवा कधीही तुमच्या गाडीला कसलीही नजर लागत नाही. जे काही ॲक्सिडेंट वगैरे होतात यापासून तुमचं संरक्षण होतं. त्याचप्रमाणे पहा, लहान मुलांना, लहान बाळ आपलं कसंही असू द्या, अगदी आपली स्वतःची म्हणले तरी आपल्या लहान बाळाला नजर लागतेच. तर आपल्या बाळाला नजर लागू नये म्हणून आपण काय करायचं आहे, लहान बाळाच्या गळ्यात आपल्याला एक कवडी बांधायची आहे. लहान बाळाच्या गळ्यात तुम्ही डायरेक्ट कवडी जरी बांधली तरी चालेल, गळ्यात बांधा, पायात बांधा, हातात जरी बांधली तरी चालेल. नजर दोषापासून लहान बाळाचं रक्षण होतं आणि बाळाला कोणतीही नजर लागत नाही. त्यानंतर सांगते, भरपूर जणांच्या कमेंट्स असतात की ताई प्रमोशनसाठी किंवा नोकरीसाठी एखादा उपाय सांग. खूप छान आणि खूप असा प्रभावी अनुभव सिद्ध एक हजार एक टक्का कारगर असा उपाय सांगणार आहे नोकरीसाठी आणि प्रमोशनसाठी. तुम्हाला काय करायचं आहे, अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. पुन्हा सांगते, अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. ह्या पिवळ्या कवड्या घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि मंदिरामध्ये जाऊन या त्यातील अकरा कवड्यांमधील तुम्हाला सात कवड्या, अकरा कवड्यांमधील सात कवड्या तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरी घेऊन यायच्या आहेत. पुन्हा सांगते, अकरा कवड्यांमधील सात कवड्या म्हणजे तुम्हाला चार कवड्या तिथे ठेवायच्या आहे मंदिरामध्ये आणि सात कवड्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. आणि घरी घेऊन आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या सात कवड्या नेहमी कायमस्वरूपी तुमच्या जवळ ठेवायच्या आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची एखादी पोटली घेऊ शकता किंवा एखादा कपडा वगैरे घेऊन त्या कपड्यामध्ये जर बांधून त्याची एक पोटली तयार केली आणि ती जर तुम्ही तुमच्या जर सो सोबत जर ठेवली तर तुम्हाला एक हजार एक टक्का ज्या दिवशी नोकरी द्यायची त्या दिवशी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता किंवा रोज जरी तुम्ही ती सोबत बाळगली तरीही तिचा इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. तुम्हाला एक हजार एक टक्का नोकरी लागणार, तुमचं प्रमोशनही होणार आहे. <coughs> सॉरी. तर त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे चौ तेरावा उपाय सांगणार आहे. तेरावा उपाय असा आहे, एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्हाला एक कवडी टाकायची आहे आणि ही कवडी तुम्हाला तुमचा जो चौक आहे त्या चौकामध्ये जाऊन तो दिवा पेटवायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे किंवा तुम्हाला जी काही बाधा आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि ती कवडी तुम्हाला तिथे ते सॉरी तो दिवा तुम्हाला तिथेच चौकामध्ये सोडून यायचा आहे. तुम्हा तुमच्या मागं तुम्हाला वाटत असेल जी इडापिडा आहे किंवा धनप्राप्तीची तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे आणि तिथून यायचं आहे. येताना कुणाबरोबरही बोलायचं नाही, जातानाही कुणाबरोबर बोलायचं नाही, जाताना मोबाईलही न्यायचा नाही. आल्याच्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, धुवून झाल्याच्या नंतर चूळ वगैरे भरायची, नंतर देवांना नमस्कार करायचा आणि नंतर तुम्ही कुणाबरोबरही बोलू शकता, काहीही हरकत नाही. त्यानंतरचा तुम्हाला उपाय सांगणार आहे. उपाय आहे चौदावा. पहा, बहुतेक जणांच्या अशा कमेंट्स असतात की ताई जर आपल्याला एखाद्या मंदिरात किंवा कुठे जर आपल्या देव एखाद्या देवळात किंवा एखाद्या देवतेच्या ठिकाणी किंवा नदीच्या वगैरे ठिकाणी जर एखादी जर कवडी सापडली तर ताई तिचं काय करायचं? तर काही हरकत नाही, ती घरी आणायची, स्वच्छ तिच्यावरती गोमूत्र वगैरे शिंपडून गुलाब पाणी, गुलाब जेल वगैरे आता टाकून सुचिरभूत करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती दुधाचा, दह्याचा किंवा पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि ती कवडी स्वच्छ पुसून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. ती कवडी जर ठेवली तुमच्या देवघरात तर असं म्हणायचं आहे की लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेने प्रवेश केलेला आहे. आता तुम्हाला धनाची कसलीही कमी पडणार नाही. तुमच्या जीवनामध्ये जे दारिद्र्य होतं, जे काही पैशा पाण्याचं धनप्राप्तीचं संकट होतं ते कधीच राहणार नाही. कधीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कमी पडणार नाही. त्यानंतर ना सांगते पंधरा उपाय. एकवीस कवड्या तुम्हाला उत्तर दिशे उत्तर दक्षिण दिशेला ज्यावेळेस तुमची वास्तू तुम्ही बांधायला काढलेली आहे किंवा तुमच्या घराचं काम चालू आहे तर तुम्ही त्या भिंतीमध्ये जर तुम्ही त्या कवड्या जर एकवीस कवड्या जर ठेवल्या, जमिनीत जर गाडल्या किंवा जमिनीत जरी गाडल्या तुमच्या घरामध्ये तरीही तुमच्या घराला कोणताही दोष लागणार नाही किंवा कोणताही वास्तुदोष वगैरे जर असेल तर तो सहजरित्या निघून जाईल, तुम्हाला कोणत्याही दोषाची बाधा होणार नाही. त्यानंतर सोळा उपाय सांगते. सात कवड्या तुम्हाला तुमच्या दुकानातील गल्ल्यामध्ये जर तुम्ही जर सात कवड्या जर ठेवल्या, त्याची एक पोटली बनवून ठेवा. सात जर कवड्या ठेवल्या तर एखादी इकडे तिकडे जाऊ नये म्हणून पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये सात कवड्या बांधून तुम्हाला पिवळ्याच कपड्या घे कवड्या घ्यायच्या आहेत. पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या गल्ल्यात ठेवायचा आहे. पहा लक्ष्मीचा ओघ किती प्रमाणात वाढेल, तुमचा धंदा पाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालायला सुरुवात होईल, तुम्ही स्वतःहून सांगाल. त्यानंतर सतरावा उपाय सांगत आहे. दोन कवड्या तुम्हाला वेगवेगळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. पहा दोन पोटल्या तयार करायच्या. एका पोटलीमध्ये पिवळ्या रंगाच्या वेगळ्या पोटलीमध्ये एक कवडी ठेवायची आणि दुसऱ्या पोट पिवळ्याच रंगाची पोटली घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ती एक कवडी ठेवायची आहे. अशा एक एक कवडीच्या दोन पोटल्या तयार करायच्या आहे. एक पोटली तुम्हाला काय करायची आहे, एक पोटली तुम्हाला तुमच्या गल्ल्यात ठेवायची आहे आणि एक पोटली तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या खिशामध्ये कधीही पैशाची कमी पडत नाही, तुमच्या गल्ल्यातही कधीही पैशाची कमी पडत नाही. धन लक्ष्मी माता नेहमी तुमच्या घरामध्ये, तुमच्या गल्ल्यामध्ये, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये प्रवेश करते. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता जर तुमच्याकडे आली तर ती कधीही कोणत्याही मार्गाने जात नाही, तर ती स्थायी रूपाने नेहमी तुमच्या घरामध्ये घरामध्येच राहते आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ मोठ्या प्रमाणात वाढतो. तर लक्ष्मी माता ही अशी देवता आहे की लक्ष्मी मातेला कवडी, पिवळी कवडी अतिशय प्रिय आहे आणि पिवळी कवडी हे लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. म्हणून मी तुम्हाला पहा खूप सारे उपाय सांगितले, तर यातील तुम्हाला होता होईल तितके उपाय केले तर अतिशय उत्तम. एवढे उपाय सांगत असते, हीच इच्छा असते की यातील एक जरी उपाय तुम्ही जर केला तरी तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहेत. पहा ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी व्हिडिओ न पाहिला किंवा न उपाय केले तरीही चालेल, काही हरकत नाही. ही अंधश्रद्धा वगैरे काही नाही, हे ज्योतिषशास्त्र त्याचप्रमाणे जे काही शास्त्रशुद्ध उपाय आहेत ते उपाय आहेत, याने कोणतीही अंधश्रद्धा वगैरे पसरत नाही. फक्त हे जर उपाय जर केले तर आपण जे काही कर्म करतो त्या कर्माला आपली भक्तीची त्याचप्रमाणे श्रद्धेची श्रद्धेची साथ मिळते आणि आपले जीवन सुखकर समृद्ध होण्यास मदत होते.
तर पहा, अतिशय छोटी परंतु अतिशय प्रभावी अशी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. तुम्ही जे प्रेम देत आहात असंच प्रेम देत राहा, असेच व्हिडिओ पाहत राहा, तुमच्या मित्रपरिवारास शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्याही जीवनात आनंद वाढेल आणि तुम्हालाही त्यांचे आशीर्वाद भेटतील. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.
श्री Swami समर्थ.